Tula Rashi दोन फेब्रुवारी ते आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस Saptahik rashifal. तुळ राशी या आठवड्यात एक अत्यंत दुर्मिळ योगायोग घडणार आहे. सहा फेब्रुवारी रोजी बुध आणि शुक्र कुंभ राशीत युती करतील. हे दोन्ही कुंभ राशीत लक्ष्मीनारायण राजयोग निर्माण करतील. ज्योतिषी म्हणतात की कुंभ राशीत लक्ष्मीनारायण राजयोग हा तुळ राशीच्या लोकांना आर्थिकदृष्ट्या समृद्ध करू शकतो. चला तर मग जाणून घेऊया नवीन आठवडा तुळ राशीसाठी कसा असेल. तुळ राशी या आठवड्यात तुम्ही घेतलेल्या कोणत्याही निर्णयाचे तात्काळ परिणाम दिसतील. तुमच्या आर्थिक परिस्थितीबद्दल बोलायचे झाले, जर तुम्ही काही काळापासून संघर्ष करत असाल तर या आठवड्यात आराम मिळेल. तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल. तुमच्या प्रेमजीवनाच्या बाबतीत तुम्हाला काही ताण येऊ शकतो. तुमचे मनही अस्वस्थ राहू शकते. फेब्रुवारीचा पहिला आठवडा तुमच्यासाठी लाभदायक असणार आहे. या काळात शत्रूंवर तुमचा दबदबा टिकून राहील. मुलांच्या बाबतीत तुम्हाला शुभवार्ता मिळू शकते. व्यवसाय सुरळीत चालेल. तुळ राशीच्या लोकांसाठी आठवड्याची सुरुवात संतुलन आणि निर्णय घेण्यावर जोरदार भर देऊन होते. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला सामाजिकदृष्ट्या दृश्यमान आणि व्यावसायिकदृष्ट्या सक्रिय वाटू शकते, परंतु अंतर्गतरित्या तुमच्या स्वतःच्या निवडींबद्दल थोडीशी अनिश्चितता असेल. इतरांकडून मान्यता, आदर किंवा कौतुक होण्याची शक्यता आहे, विशेषतः व्यावसायिक किंवा सामाजिक वर्तुळात, परंतु स्वतःबद्दलची शंका शांतपणे राहू शकते. बाह्य यश आणि अंतर्गत गोंधळाचे हे संयोजन काळजीपूर्वक हाताळणे आवश्यक आहे. फक्त इतरांना संतुष्ट करण्यासाठी घाईघाईने निर्णय घेणे टाळा. आठवड्याच्या मध्यात जात असताना आर्थिक आणि भावनिक दबाव येऊ शकतो. खर्च अनपेक्षितपणे वाढू शकतो आणि तुम्हाला नैतिक किंवा भावनिक आधाराची आवश्यकता असू शकते. ऊर्जेची पातळी थोडीशी कमी होऊ शकते आणि आत्मविश्वास चढ उतार होऊ शकतो. हा काळ संयम आणि विचारपूर्वक संवाद साधण्यावर शिकवतो. या काळात अनावश्यक प्रवास, धोकादायक गुंतवणूक किंवा भावनिक निर्णय टाळा. नातेसंबंधांना अतिरिक्त संवेदनशीलतेची आवश्यकता असू शकते, कारण अपेक्षा स्पष्टपणे व्यक्त न केल्यास गैरसमज निर्माण होऊ शकतात. आठवड्याचा उत्तरार्धात हळूहळू सुधारणा आणि भावनिक स्पष्टता येते. तुमचा आत्मविश्वास आणि दृष्टिकोन परत येतो आणि परिस्थितीचे वस्तुनिष्ठपणे विश्लेषण करण्याची तुमची क्षमता परत येते. सामाजिक ओळख पुन्हा मजबूत होते आणि व्यावसायिक संधी अधिक व्यवस्थापित वाढतात. आठवड्याच्या शेवटी भावनिक संतुलन पुनर्संचयित होते, ज्यामुळे तुम्ही आठवड्याचा शेवट स्पष्टता, शांतता आणि नवीन आशावादाने करू शकता. या आठवड्याच्या शेवटी भावनिक संतुलन लक्षणीयरित्या सुधारेल. प्रेमपूर्ण समजुती अधिक खोलवर जातील आणि नातेसंबंधांमध्ये सुसंवाद परत येईल. प्रेमी भावनिकदृष्ट्या जवळीक अनुभवतात आणि विवाहितांना नवीन उबदारपणाचा अनुभव येईल. प्रामाणिक संभाषणे आणि भावनिक परिपक्वता विश्वास आणि जवळीक पुन्हा निर्माण करण्यास मदत करतात. शिक्षण आणि करिअरच्या बाबतीत बोलायचे झाल्यास या आठवड्यात करिअर आणि शिक्षणासाठी संयम आवश्यक आहे. आठवड्याच्या सुरुवातीला व्यावसायिकांना प्रशंसा किंवा नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात.
परंतु निर्णय घेताना सावधगिरी बाळगावी. व्यावसायिकांना संधी दिसू शकतात, परंतु अंमलबजावणीबद्दल स्पष्टता नंतर येईल. आठवड्याच्या मध्यात शिस्त लागते. विद्यार्थ्यांना विचलित वाटू शकते किंवा तात्पुरते लक्ष विचलित होऊ शकते, तर व्यावसायिकांना कामाच्या ताणाचा सामना करावा लागतो. या काळात लांब प्रवास किंवा मोठे करिअर बदल टाळा. नवीन कामे सुरू करण्यापेक्षा विद्यमान कामे पूर्ण करण्यावर लक्ष केंद्रित करा. आठवड्याच्या अखेरीस स्पष्टता सुधारते, विद्यार्थ्यांची एकाग्रता पुन्हा वाढते आणि शैक्षणिकदृष्ट्या चांगले प्रदर्शन होते. तर व्यावसायिकांना त्यांच्या दिशेबद्दल अधिक आत्मविश्वास वाढतो आणि व्यावसायिकांना धोरणात्मक दृष्टिकोन परत मिळतो. आठवड्याच्या अखेरीस हळूहळू प्रगती समाधान देईल. आर्थिकदृष्ट्या आठवड्याची सुरुवात सकारात्मक होईल. उत्पन्न संतुलित खर्चासह होईल. तथापि आठवड्याच्या मध्यात वाढत्या खर्चामुळे किंवा चुकीच्या नियोजनामुळे आर्थिक ताण येऊ शकतो. आठवड्याचा शेवट सुधारणा आणि स्थिरता घेऊन येतो. आर्थिक स्पष्टता परत येते, ज्यामुळे तुम्ही चांगले नियोजन करू शकता आणि खर्चावर नियंत्रण मिळवू शकता. जलद नफ्यापेक्षा बचत आणि दीर्घकालीन नियोजनावर लक्ष केंद्रित करा. या आठवड्याचे लक्ष तुमच्या करिअर, नातेसंबंध आणि मनशांतीवर असेल. आठवड्याच्या सुरुवातीला कर्क राशीतील चंद्र तुमच्या व्यावसायिक जबाबदाऱ्या वाढवू शकतो. चंद्र सिंह राशीत प्रवेश करत असताना तुमचे सामाजिक जीवन आणि नेटवर्किंग तीव्र होईल आणि नवीन लोकांशी भेटणे आनंददायी होईल. मकर राशीतील सूर्य आणि मंगळ तुम्हाला कौटुंबिक बाबींमध्ये परिपक्वता दाखवण्यास प्रेरित करत आहे. बुध आणि शुक्र यांचे कुंभ राशीत प्रवेश तुमच्या प्रेमजीवनासाठी, सर्जनशीलतेसाठी आणि सामाजिक जीवनासाठी उत्कृष्ट आहे. आठवड्याच्या मध्यात कन्या राशीतील चंद्र तुम्हाला विश्रांती घेण्यास आणि स्वतःवर लक्ष केंद्रित करण्यास प्रोत्साहित करेल. या आठवड्याच्या शेवटी तुमच्या स्वतःच्या राशीत चंद्राचे आगमन तुमचे संतुलन आणि आत्मविश्वास पुनर्संचयित करेल. राजनैतिकतेने काम करणे फायदेशीर ठरेल. आठवड्याच्या शेवटी तुळ राशीच्या लोकांच्या आयुष्यात अनेक सकारात्मक बदल घडतील. तुमचे आरोग्य देखील सुधारेल, ज्यामुळे तुम्ही शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या मजबूत दिसाल. जर तुम्ही स्वतःचा व्यवसाय चालवला तर तुम्हाला प्रगतीच्या चांगल्या संधी मिळतील आणि तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत दिसेल. नशीब तुमच्यावर पूर्णपणे अवलंबून राहील आणि तुमची सर्व प्रलंबित कामे पूर्ण होतील, ज्यामुळे तुम्हाला आनंद आणि समाधान मिळेल. कुटुंबातील सदस्य परस्पर प्रेम टिकवून ठेवतील आणि शांती नांदेल. एकंदरीतच हा आठवडा तुळ राशीसाठी अत्यंत शुभ राहील. तुळ राशीचे लोक त्यांचा शब्द आणि वागण्याने त्यांची सर्व कामे पूर्ण करण्यात यशस्वी होतील. आठवड्याच्या पहिल्या सहामाहीत देश आणि विदेशात अनुकूल परिस्थिती येईल. तुम्हाला तुमच्या भावंडांकडून पाठिंबा मिळेल. तुमच्या नातेवाईकांचे सहकार्य आणि पाठिंबामुळे तुमचे धैर्य आणि संयम वाढेल.
नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या कामाच्या ठिकाणी अनुकूल परिस्थिती अनुभवायला मिळेल. पद आणि पदात प्रगती होण्याची शक्यता आहे. आठवड्याचा मध्य हा मालमत्ता खरेदी विक्रीसाठीही शुभ असेल. या काळात तुम्ही नवीन मालमत्ता, वाहने इत्यादी खरेदी करू शकता. व्यवसायात गुंतलेल्या तुळ राशीच्या लोकांना संपूर्ण आठवड्यात अनुकूल परिस्थिती अनुभवायला मिळेल. आठवड्याच्या उत्तरार्धात तुम्हाला कोर्टाकडून मोठ्या प्रमाणात दिलासा मिळण्याची बातमी मिळू शकते. प्रेमसंबंध अनुकूल राहतील. तुम्ही तुमच्या जोडीदाराशी चांगले संबंध ठेवाल. तुमच्या पालकांचा तुमच्यावर प्रेम वाढेल. तुमचा सामाजिक दर्जा उंचावेल. तुम्हाला धर्मादाय कार्यात रस असेल. या आठवड्यात तुम्ही श्रीसुक्ताचे पठण करावे. एकंदरीतच पाहता तुळ राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.